जनावर जे करतात आहार, निद्रा, भय, मैथून, हेच जर आपण सुद्धा फक्त तेच करायला लागलो तर मग जनावरांमध्ये आणि आपल्यामध्ये काही फरक राहणार नाही. तर आपल्याला एक पाचवी गोष्ट साध्य करायची आहे, तिचं नाव आहे मोक्ष. आहार, निद्रा, भय, मैथून या चार पलीकडे काय करायचंय? मोक्ष साध्य करायचंय. आणि ते मोक्ष फक्त नरदेहामध्ये प्राप्त होतं, बरं का. मोक्ष फक्त मनुष्य शरीरालाच प्राप्त होऊ शकतं, कारण मोक्षासाठी ध्यान लावण्याची आवश्यकता असते आणि ध्यान लावण्याचं सामर्थ्य फक्त मनुष्य शरीरात आहे. तुम्ही कधी कुत्र्याला, मांजराला ध्यान लावलेलं पाहिले का? नामस्मरण करताना पाहिले का? नाही. तर फक्त आपलंच शरीर ते करू शकतं. म्हणून नरदेहामध्ये आलं तर आपण या आहार, निद्रा, भय, मैथून या पलीकडे पाचव्या गोष्टीसाठी प्रयत्न केले पाहिजे. हा पहिला मुद्दा इथं.